राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते रोहित पवार यांनी सरकारवर गंभीर आरोप केलेत. सरकारी तिजोरीत पैसे नाहीत, पण मंत्र्यांच्या बंगल्यांवर कोट्यावधींचा खर्च सुरू आहे. सरकारी तिजोरीतील पैशांची उधळपट्टी सुरू असून मुख्यमंत्र्यांची परवानगी न घेताच भिंतींना ग्रॅनाइट लावण्यासारख्या कामांवर खर्च केला जातोय, असा दावा यावेळी रोहित पवार यांनी व्यक्त केलाय. रोहित पवार यांनी याबाबत ट्विट करत म्हटलं आहे की एकीकडे सरकारकडे निधीची कमतरता असताना दुसरीकडे मंत्र्यांच्या बंगल्यांवर अनावश्यक खर्च केला जातोय. या संदर्भात रोहित पवार यांनी प्रश्न उपस्थित केला असता सरकारकडे पैसे नसताना बंगल्यांच्या भिंतींना ग्रॅनाइटचे कंपाऊंड कसे लावले जातात? दक्षता आणि गुण नियंत्रण मंडळाने केलेल्या चौकशीतही हा खर्च घोटाळा असल्याचे सिद्ध झालंय. बंगल्यांच्या दुरुस्तीसाठी मुख्यमंत्र्यांची परवानगी घेणे आवश्यक असताना ती घेतली नसल्याने अहवालातून समोर आलंय. या प्रकरणात दोषी असलेल्या कार्यकारी अभियंत्यांसह इतर अभियंत्यांवरही अद्याप कोणतीही कारवाई झाली नसल्याचे रोहित पवार यांनी स्पष्ट केलंय.